नागपुरातल्या मानकापूर परिसरात चोरांचा धुमाकूळ वाढत चाललेला आहे. अवघ्या एका आठवड्यात दारूच्या 3 दुकानांमध्ये चोऱ्या झालेल्या आहे. या घटनांमुळे व्यापाऱ्यांनी पोलिसांच्या सुरक्षेवर थेट प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. विशेष म्हणजे या सर्व चोऱ्या पहाटे 3:30 ते 4च्या दरम्यान झालेल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार 6 दिवसांपूर्वी क्वालिटी वाईन शॉपमध्ये चोरी झाली होती. काही दिवसांनी त्याच वेळेत अवघ्या 100 मीटर अंतरावर असलेल्या नुपूर वाईन शॉप आणि ऑरेंज सिटी बिअर शॉपला चोरांनी लक्ष्य केलं. प्रत्यक्षदर्शी माहितीनुसार 4 नकाबधारी चोर बेधडकपणे आले, शटर फोडलं आणि नुपूर वाईन शॉपमधून सुमारे 1,80,000 रुपयांची रोकड तर ऑरेंज सिटी बिअर शॉपीमधून 20,000 रुपयांची रोकड आणि महागडी दारू घेऊन पसार झाले. तुर्तास पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहे. एकाच परिसरात एकाच वेळेला वारंवार चोऱ्या होत असल्यानं चोरांना पोलिसांची भीती उरलेली नाही हे स्पष्ट होत आहे. मुख्य रस्त्यावरील दुकानं सुरक्षित नसतील तर सामान्य नागरिक किती सुरक्षित आहे असा प्रश्न उपस्थित होतोय. या घटनांमुळे व्यापाऱ्यांचा संताप वाढलाय. रात्रीची पोलीस गस्त वाढवण्याची त्यांनी मागणी केली आहे.